नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते हे आपण जाणून घेऊया. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कॉर्न मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापासून स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला थोडेफार प्रमाणात वाढल्यामुळे दरामध्ये आज थोडासा दोन रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्नची आज आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून कलिंगडाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलिंगडाचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापासून दर पाहायला मिळतात. काश्मीर सुंदरी या ठिकाणी आपल्याला बोरांची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये काश्मीर सुंदरी बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते काश्मीर सुंदरी बोरांसाठी कमी झालेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. एका दुसरं बघू चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूज खरबूजसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, हलक्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला खरबूजची आवक पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंगमध्ये अंजीरची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी आज पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार अंजीरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या मोसंबीसाठी साधारणतः सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता लहान साईजमध्ये, त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून मोसंबीचे दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.
डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये बरेच दिवसापासून सुधारणा झालेली पाहायला मिळते. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गोल्डन सीताफळाच्या दरामध्ये चढ उतार पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापासून कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पिंक तायवान पेरूसाठी तसेच व्ही एन आर पेरूसाठी देखील साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते सुधारताना पाहायला मिळते. आवक थोडीफार कमी झाल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला सुधारलेले पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. या ठिकाणी आपण पाहू शकता मिक्स लिंबांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हिरव्या तसेच पिकलेल्या लिंबांची ते या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते.